रिक्षाचालक ते बांधकाम व्यवसाय असा यशस्वी प्रवास करणाऱ्या किशोर शिरसाट यांचा जीवनप्रवास सर्वसामान्यांपुढे नवा आदर्श ठेवणारा असला तरीही सर्वसामान्यांमध्ये वावरणाऱ्या किशोर शिरसाट यांचा समाजकारणातला अनुभव भल्याभल्यांना मागे टाकणारा आहे. शहराच्या मध्यवर्ती भागातल्या रविवार कारंजा येथे पूर्वी छोट्याशा घरात राहून शिक्षण घेतलेल्या किशोर शिरसाट यांचा समाजकारणातला आदर्श वाखाणण्यासारखा आहे. त्या काळची घरची परिस्थिती बेताची असल्याने मनाशी बाळगलेले स्वप्न सत्यात उतरवणं तेवढं सोपं नसतानाही आजूबाजूच्या सामाजिक परिस्थितीचं भान ठेवून समाजातील सर्वच घटकांना मदत करणाऱ्या किशोर शिरसाट यांचा वाढदिवस मित्र परिवाराकडून साजरा करण्यात आला. समाजकारण राजकारण करताना क्रीडा क्षेत्रात भरीव योगदान देणाऱ्या किशोर शिरसाट यांची क्रीडा क्षेत्रात एक वेगळी ओळख आहे. स्वतः व्हॉलीबॉल प्रेमी खेळाडू असल्याने व्हॉलीबॉलचे महत्त्व इतरांनाही कळावं यासाठी स्वतःच्या पदर खर्चाने मैदानाची निगा राखणाऱ्या किशोर शिरसाट यांच्या जन्मदिनी शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. गंगापूर रोडवरील प्रसाद मंगल कार्यालयात झालेल्या या अभिष्टचिंतन सोहळ्याला राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि विशेषतः क्रीडा क्षेत्रातील दिग्गज मान्यवरांनी किशोर शिरसाट यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. बाईट. कोरोना काळात सर्वसामान्य नागरिकांना अन्नपुरवठा असतो की प्रभागात औषध फवारणी असो किंबहुना एखाद्या पीडित रुग्णाला तातडीनं दवाखान्यात नेण्याचे काम असो, अशा कामामध्ये स्वतः ॲम्ब्युलन्स चालवत किशोर शिरसाट हे सर्वसामान्यांच्या आरोग्याची काळजी घेतात. अशा या समाजकारणी उमद्या नेतृत्वाला शुभेच्छा देण्यासाठी केंद्रीय राज्य आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार, आमदार सीमा हिरे, देवयानी फरांदे, शिवसेना नेते अजय बोरस्ते, राष्ट्रवादी काँ शरदचंद्र पवार गटाचे गजानन शेलार, अजित पवार गटाचे रंजन ठाकरे, मविप्र सरचिटणीस नितीन ठाकरे, मविप्र माजी अध्यक्ष अरविंद कारे, भाजप सुनील केदार, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहर अध्यक्ष अंबादास खैरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महानगर प्रमुख प्रथमेश गीते, माजी नगरसेविका हेमलता पाटील, दीपक चव्हाण, संतोष गायकवाड, माजी नगरसेवक विक्रांत मते, स्वाती भामरे, हिमगौरी आडके, योगेश हिरे, रवी अमृतकर, भाऊसाहेब सांगळे यांच्या सर्वच क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. विशेष म्हणजे किशोर हे सगळ्यांना खेळाबद्दल असलेल्या प्रेमापोटी हे सगळे करतो, त्यामुळे व्हॉलीबॉलचे मैदान आणि टीमचा खर्च स्वतः किशोर उचलतो. हे विशेषतः प्रतिकूल परिस्थितीत वाटचाल करत यशस्वी बांधकाम व्यावसायिक म्हणून पुढे येत असताना किशोरला असलेलं प्रामाणिक सामाजिक भान त्याला स्वस्थ बसू देत नव्हतं. कारण गरिबांचं दुखणं काय असतं ते किशोरने अनुभवलं. गरिबीचे चटके, त्याचे व्रण आयुष्यभर पुरतात याची जाणीव किशोरला वेळोवेळी व्हायची. त्याने समाजासाठी जे काही शक्य होईल ते करण्यास सुरुवात केली. कोरोना काळात किशोरचे समाजहित अधिक उठून दिसले. कोरोनाच्या त्या भयान काळात किशोर अनेकांसाठी देवदूत आणि अन्नदाता ठरला. प्रत्येकाला आवश्यक मदत करण्यावर त्यानं भर दिला. संकटात धावून जाणे म्हणजे काय याची जाणीव परिसरातील जनतेला किशोरच्या रूपात कोरोना काळात झाली. सामाजिक भान आणि जनतेवर होणारा अन्याय या मुद्द्यांवर किशोर पेटून उठायचा आणि त्यामुळेच रस्त्यातील खड्डे असोत की वापराविना बंद पडलेला परिसरातील स्विमिंग टँक असो, वाहतूक कोंडीवर पर्याय काढण्यासाठी सिग्नल यंत्रणा सुरू करणे अशा अन्यायकारक आंदोलनात किशोर आघाडीवर असतात. ही जणू काळ्या दगडावरची रेघ. त्यातही अभिनव आंदोलन करण्यात किशोरचा हातखंडा. त्यामुळे यंत्रणा किशोरच्या आंदोलनाची दखल घेत नाही अशी घटना क्वचितच घडल्यात. किशोर तसा ध्येयवेडा म्हणता येईल. त्याच्यावर लहानपणी सामाजिक संस्कार झाले, त्याच्यावर धार्मिक संस्कार होणार हे ठरलेलं होतं.
आज आमच्या सर्वांचे मित्र किशोर शिरसाट यांचा वाढदिवस आहे. खरं तर किशोर हा एक सच्चा मित्र आहे, एक दिलदार मित्र आहे आणि आपण बघतोय की सर्व मित्रांची इथं सर्व गर्दी या ठिकाणी झाली त्याला शुभेच्छा देण्यासाठी. समाजकारण करत असताना एक वेगळा संवेदनशीलता लागते आणि ती संवेदनशीलता आमच्या मित्रामध्ये आहे. त्याच्या मनात ज्या काही आशा आकांक्षा आहेत, ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण व्हाव्या हेच मी श्री गणेशाकडे या ठिकाणी विनंती करतो. आणि मला खात्री आहे, मी तर किशोरला सांगितलं की आता किशोर तू काम करतोय सुपर्यंत ठीक आहे, परंतु महायुतीतल्या सगळ्यात बलाढ्य म्हणजे शिवसेनेबद्दल तू काम कर तर निश्चितपणे तुझ्या मनात असलेली संधी मिळेल. याच त्याला शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुलांच्या सोयीसाठी आणि भविष्य काळासाठी काहीतरी त्यांना एखादी वास्तू द्यावी हा एक मनापासून पूर्वीपासूनचा एक उद्देश होता. त्या दृष्टीने कोण बांधकाम व्यवसायात आहे बुवा या क्षेत्रामध्ये, तर किशोर शिरसाट म्हणजे शिरसाट कन्स्ट्रक्शनचं नाव माझ्या डोळ्यासमोर आलं. तर मग मी त्यांच्या ऑफिसमध्ये आणि त्यांच्या घरी जाऊन त्यांना भेटलो. म्हटलं किशोर भाऊ आपल्याला असं असं करायचं तर म्हणे चारू काका तुम्हाला मी सगळी वास्तू व्यवस्थित करून देतो, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आणि त्या विश्वासाच्या ह्याच्याने किशोर भाऊने अतिशय पारदर्शक व्यवहार करून अतिशय सुंदर बिल्डिंग आम्हाला उभी करून दिली. आणि ती बिल्डिंग संबंध आमच्या परिसरात कोणाकडेच नाही आहे, इतकी सुंदर बिल्डिंग तिने करून दिली. सिक्युरिटी जास्त आहे, खूप असं फॅसिलिटी ॲम्युनिटीज त्यांनी उत्तम रीतीने करून दिल्या आणि अत्यंत प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं. त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा आणि असंच त्यांना त्यांच्या या क्षेत्रामध्ये उत्कर्ष हो यासाठी परमेश्वर चरणी प्रार्थना.
किशोरबद्दल बोलायचं झालं तर आम्ही लोक त्यांना अगदी त्यांच्या बालपणापासून ओळखतो. आमच्या मुलांमध्येच ते मोठे झालेले आहेत आणि केवळ त्याचा आधार घेऊन मी बोलतो अशातलाही भाग नाही. तर जसजसे मोठे होत गेले तर त्यांचे सामाजिक चळवळींमध्ये त्यांचा असलेला सहभाग किंवा त्यांचे पुढारीपण, त्यांची आघाडी ही आम्ही डोळ्याने पाहत आलेलो आहोत. त्यानंतर त्यांनी जो व्यवसाय सुरू केलेला आहे बांधकामाचा, त्यामध्ये त्यांचं अगदी प्रत्येक ग्राहकाला केवळ ग्राहक म्हणून न पाहता ते व्यावसायिक म्हणून त्या दृष्टिकोनातून काम न करता त्या गिरायकाला जास्तीत जास्त सुखसोयी कशा देता येतील किंवा त्यांच्या झालेल्या ॲग्रीमेंटपेक्षा त्यांना जास्ती कसं देता येईल यांचा त्यांचा दृष्टिकोन राहिलेला आहे.
नेहमी आता त्यांची एवढी नक्कीच कारकिर्दीमध्ये त्यांच्या आता इतकी परिस्थिती नक्कीच आहे की ते आलेली कामं देखील केवळ तेवढा पुरेसा वेळ नसल्यामुळे ती कामं नाकारतायत. कारण त्यांच्यामध्ये जे प्रत्येकजण आकर्षित होतो त्यांच्याकडनं काम करून घेण्यासाठी, तर त्यांना सगळ्यांना ते पुरेसा प्रत्येक कामासाठी एवढा वेळ देत देऊ शकत नसल्यामुळे त्यांच्यामध्ये तो मोठेपणा नक्कीच आहे की ते ते हातात घेतलेली कामं आधी पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा प्रयत्न असतो. त्यांच्या ग्राहकाला जास्तीत जास्त करारापेक्षाही जास्ती कसं देता येईल याबाबत त्यांचा उद्देश असतो आणि नव्हे ते देतात. त्यांच्या हाताखाली असलेले त्यांचे जे सहकारी आहेत त्यांचाही नक्कीच या वेळेला तिथे उल्लेख करावा लागेल की ते देखील अगदी पूर्ण कटाक्षानं त्यांच्या सूचनांचं पालन करतात. अजून काय हवं? हा, तर त्याच्यामध्ये आणि ते प्रत्येकजण जो आहे तर प्रत्येकाची आपुलकीने चौकशी करणं, आलेल्या अडचणींचा विचार करणं, नव्हे त्यावर लगेच पुढाकार घेऊन ती अडचण दूर कशी करता येईल याची काळजी घेणं, या बाबतीत त्यांचं नाव घ्यावंच लागेल. आणि तर माझ्यासारखा माणूस तर असं म्हणेल की त्यांच्या धंद्यामध्ये त्यांचं तर यशस्वी आहेतच, पण अधिकाधिक त्यांचं नाव मोठं व्हावं, त्यांना अधिक यश मिळावं याचाच आमचा अभिप्राय असेल. त्यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या असलेल्या त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांच्या मातोश्री यांचंही सहकार्य प्रचंड आहे. आपला कर्तृत्ववान मुलगा, त्याचं कर्तृत्व आणि त्याचा ठिकठिकाणी झालेला कौतुक सोहळा पाहण्याचं भाग्य देखील त्या मातोश्रीला त्यांच्याच आशीर्वादामध्ये मिळालं असा आमचा समज आहे. त्यांच्या दोन तारखेला दोन सप्टेंबरला असलेल्या वाढदिवसात आम्हा सगळ्यांच्या नागरे कुटुंबियांच्या त्यांना आर्थिक शुभेच्छा वाढदिवसाला त्यांना उत्कृष्ट उत्कर्ष हो ही शुभेच्छा.
आज किशोरबद्दल बोलतोय थोडा. किशोर हा आमच्या मित्राच्या क्लबवर अतिशय छोटा खेळाडू म्हणून आला होता. अतिशय गरीब घरातून आलेला आणि अल्पावधीतच त्याने मैदानावरील सर्व कौशल्ये प्राप्त करून तो राष्ट्रीय स्पर्धेसाठी खेळला गेला आहे. निवड झाली त्याची. त्याने पुणे विद्यापीठातर्फे देखील कॅप्टन म्हणून खेळलेला आहे व्हॉलीबॉल खेळात. त्याची जी लोकसंपर्काची जी गुण आहे तो ग्राउंडवर दिसून आला होता. ग्राउंडवर त्याने प्रत्येक मुलांना मदत करणं, सगळ्यांना घेऊन चालणं आणि कोणत्याही सामाजिक कार्यात, कारण मैदान म्हटलं म्हणजे सर्वांना काम करावं लागतं, ग्राउंडवर घाम गाळावा लागतो, सगळ्या याच्यात तो हिरारीने पुढे राहायचा. कुठे आम्ही स्पर्धेला जाणार असलो तर स्पर्धेकरता सगळं तयारी करणं, बस बुक करणं, रिझर्वेशन करणं, हॉटेल बुक करणं यामध्ये स नेहमीच तो अग्रेसर राहायचा आणि कोणत्याही प्रकारची उणीव आमच्या खेळाडूंना जाणवू द्यायचा नाही. एखाद्या खेळाडूकडे पैसे नसतील किंवा काही नसतील तर आम्ही सर्वजण त्याला तो कॉन्ट्रीब्युशन करून आणि तो संघ आम्ही पुढे घेऊन जायचो.
त्या विद्यार्थी दशेतच त्याची सगळी चुणूक दिसून आली होती जेव्हा तो खेळत होता तेव्हाच. आणि त्याची जी ही कला आहे लोकांना मदत करण्याची, ही निश्चितच कौतुकास्पद आहे आणि ती जपलेली आहे त्याने. आणि त्याने नुसता व्हॉलीबॉल खेळ हा स्वतःकरता न खेळता आज त्याने स्वतःचं वेगळं ग्राउंड आकाशवाणी केंद्राजवळ मोठं ग्राउंड टाकलं आहे की तिथे महिला खेळाडू देखील येतात, पुरुष खेळाडू देखील येतात आणि दरवर्षी मोठ्या प्रमाणात स्पर्धा भरून अनेक बक्षिसं तो वाटतो आणि सर्व खेळाडूंना एकत्र करणं हे फार मोठं जिकिरीचं काम तो आजपर्यंत करत आलेला आहे. आजचा जो त्याचा वाढदिवस आहे <clears throat> आणि त्याची जी लोकांमध्ये चांगली प्रतिमा आहे ती निश्चितच कौतुकास्पद आहे. त्याने तिथेच न थांबता अजूनही मोठं कार्य करून महापालिकेत लवकर त्याने प्रवेश करावा आणि अजून मोठ्या प्रमाणात त्याने त्याचं कार्य पुढे न्यावं असं मला वाटतं. त्याला आजच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी हार्दिक शुभेच्छा देतो. अभिनंदन.
रविवार कारंजा परिसरात जो लहानाचा मोठा झाला तो एकमुखी दत्त महाराजांचा भक्त असू शकत नाही असं क ऐकिवात नाही. राजराजेश्वरी आई तुळजाभवानीच्या चरणी निस्सीम श्रद्धाभाव असलेला किशोरचा वर्षातून आवर्जून दोन ते तीन वेळा तुळजापूरच्या दर्शनाचा दौरा ठरलेला असतो. ज्याच्या घराबाहेर किंवा कार्यालयाबाहेर जोडे अधिक तेवढा तो श्रीमंत असे पूर्वीच्या काळी म्हटलं जायचं. किशोरच्या कार्यालयाबाहेर सतत सर्वसामान्यांची वर्दळ असते. यात सामाजिक काम घेऊन येणारे समव्यावसायिक, ग्राहक, राजकीय, प्रशासकीय क्षेत्रात काम करणारे अशा अनेकांचा समावेश असतो. त्या प्रत्येकाला किशोर अगदी हसत सामोरे जातो आणि त्याच्या प्रत्येक शंकेचं समाधान करतो. शिवाय चहा पाजल्याशिवाय भेटायला येणाऱ्यांची सुटका नसते हे नक्की. व्यवसायात यशस्वी झाल्याची हवा डोक्यात जाऊ न देता प्रत्येकाशी अदबीनं वागणाऱ्या किशोरचा वाढदिवस त्याला उत्तम आरोग्य, व्यावसायिक, सामाजिक, राजकीय यश लाभो ही दत्तगुरू आणि आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.